तोडते मी रावजी रावजी, हात नका लावू जिन पाहिल कुणीतरी.
अरे दिनकर, अरे येडे, आज लयच खुशी दिसतोस की रे.
अरे खुशीत नसणार तर काय? यंदाची दिवाळी कशी धूम धडाक्यात गेली बॅग.
ती कशी काय?
अरे ती कशी काय म्हणजे, ऊस कशी हिरवीगार आहे ती. आले का चांगलं पीक आलं म्हणून चार पैसे गाठीला आले, त्यामुळे दिवाळी कशी धूम धडाक्यात गेली बघ.
अगदी बरोबर.
अहो तुम्हाला सांगतो, अरे तुला सांगतो, काल आणि उंडाळे गटात वाकुडी योजनेचं पाणी आलं आणि शेताचं कसं नंदनवन झालं बघ.
अरे पण येड्या, तुला ठाव आहे का? अरे वाकुड योजनेचं थकीत बिल 21,80,000, समद बिल थकीत अतुल बाबानं कारखान्याच्या माध्यमातनं भरलं, तेव्हा ही तुला नंदनवन दिसतंय की रे गड्या.
अरे त्यामुळेच तर आपल्या दक्षिण मांड नदीला पाणी आलं आणि आपल्या शेतीचं नंदनवन झालं बघ.
अरे म्हणूनच आता आपल्याला अतुल बाबाला विसरून चालणारच नाही.
नाहीतर आपल्या बापाच्या काळात जसा भुंडामाळ होता का नाही, तसाच या पोरांच्या काळात पण भुंडामाळ आला असता बघ.
म्हणून म्हणतो, आता आपलं मत कमळालाच.
म्हणजेच अतुल बाबा भोसले यांनाच.
अगदी बरोबर बोललास बाळा. अहो तुम्हाला सांगतो, काला आणि उंडाळे गटातील 21 गावातील सगळ्या शेतकऱ्यांचं मत फक्त आणि फक्त आपल्या अतुल बाबांनाच.
म्हणजेच कमळाला. हा.
Karad दक्षिण.